नमस्कार मित्रांनो, मी बसवेश्वर आखाडे, माझी शाळा माझे कार्यालय या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, ही अपडेट आहे आपल्या निवड श्रेणी वरिष्ठ श्रेणी प्रशिक्षणासंदर्भात. बघायला गेलं तर पहा, आपल्यासमोर जे महाराष्ट्र शासन शिक्षण व क्रीडा विभागाचं पत्र आहे, हे पत्र आहे दिनांक 11/4/2025चं आणि पत्राचा विषय आहे मित्रांनो, वरिष्ठ व nivad Shreni Prashikshan 2025-26 करता ऑनलाईन नाव नोंदणी करण्याबाबत. म्हणजे आपल्याला आता ऑनलाईन नाव नोंदणी करावं लागणारी आहे. या संदर्भानं काय काय मुद्दे या पत्रात दिले आहेत याचं आपण अवलोकन या ठिकाणी करूया. तर बघा मित्रांनो, एक नंबरचं जर पाहायला गेलं तर प्रशिक्षणाचे नाव नोंदणीकरिता आपल्याला या ठिकाणी www.maha.ac.inवर या संकेतस्थळावर प्रशिक्षणे या टॅबमधील वरिष्ठ व nivad Shreni Prashikshan या टॅबवर क्लिक करून प्रक्रिया सुरू करावी लागणार आहे. बघा, www.ma.ac.in ही लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या ठिकाणी दिलेली आहे. हे जे प्रशिक्षण आहे याची जी नोंदणी आहे मित्रांनो, ही 30/4/2025 पर्यंत एकूण 12 वर्ष अर्थकारी सेवा पूर्ण करण्यासाठी म्हणजे सेवेची अर्थकारी सेवा असणं आवश्यक आहे वरिष्ठ श्रेणीसाठी, आणि निवड श्रेणीसाठी 30/4/2025 पर्यंत आपली 24 वर्ष एवढी सेवा या ठिकाणी पूर्ण झालेली असावी. प्रशिक्षण नोंदणी ही 15/4/2025 रोज सकाळी 11 वाजेपासून ते दिनांक 25/4/2025 संध्याकाळी या ठिकाणी 6 वाजेपर्यंत आपल्याला ही नोंदणी सुरू असणार आहे. यासाठी कोणत्याही प्रकारची मुदतवाढ मिळणार नाही, म्हणजे केवळ 10 दिवस या ठिकाणी 10 दिवसाच्या कालावधीत आपल्याला नोंदणी पूर्ण करून घ्यावी लागणार आहे. सदरचं प्रशिक्षण या ठिकाणी हे ऑफलाईन पद्धतीचं असणार आहे. म्हणजे मागील जे प्रशिक्षण झाले होते हे पूर्णपणे त्या ठिकाणी ऑनलाईन झाले होते, परंतु हे जे प्रशिक्षण आहे हे प्रशिक्षण या ठिकाणी ऑफलाईन पद्धतीने जिल्हा प्रशिक्षण संस्था म्हणजे जिल्हा लेवलला डायट याच्यामार्फत हे प्रशिक्षण एकाच कालावधीमध्ये घेण्यात येणार आहे. याचं पुढील टाइमटेबल आपल्याला नक्कीच मिळणार आहे. आणि हे जे प्रशिक्षण असणार आहेत यासाठी गट पाडण्यात आलेले आहेत, 4 गट. प्राथमिक गट की ज्यामध्ये पहिली ते आठवीपर्यंतच्या इयत्तेचा समावेश आहे. दुसरा गट जो आहे तो माध्यमिक, ज्यामध्ये 9वी 10वीच्या शिक्षकांचा समावेश या ठिकाणी असणार आहे. आणि तिसरा गट आहे तो उच्च माध्यमिक गट की 11वी 12वीला शिकवणाऱ्या शिक्षकांचा समावेश यामध्ये असणार आहे. आणि चौथा गट आहे अध्यापक विद्यालय गट, या शिक्षकांचा यामध्ये समावेश असणार आहे. तर बघा, या पद्धतीनं गटसुद्धा त्यांनी पाडलेले आहेत. आणि एक विशेष टीप या ठिकाणी दिलेली आहे की जे शारीरिक शिक्षक असतात माध्यमिक व उच्च माध्यमिक गटातील संबंधित पर्याय त्यांनी निवडावा. म्हणजे ज्या गटातील ते शिक्षक असतील, 9वी 10वीचे आहेत की 6 ते 8 मधले आहेत, त्यांनी तो गट निवडून या ठिकाणी प्रशिक्षणाला आपली नोंदणी करावी लागणार आहे. तर ही नोंदणी करत असताना आणखी जर काही महत्त्वाच्या बाबी जर आपण पाहिल्या तर प्रशिक्षणातील नोंदणी करण्याआधी आपली शालार्थ बघा, आता आपण जो शिक्षक परिवार आहोत याचा शालार्थमधून आपण वेतन घेतो, म्हणून शालार्थवरील काही गोष्टी ज्या आहेत की ज्या या प्रशिक्षणासाठी ऑनलाईन नोंदणीसाठी महत्त्वाच्या असणार आहेत त्या आपल्याला अवलोकन करून घ्यावं लागणार आहेत आणि त्यामध्ये जर काही दुरुस्ती असेल तर ती दुरुस्ती वरिष्ठ कार्यालयाकडून त्या ठिकाणी करून घेण्यात यावी याबाबतची ही सूचना आहे. बघा, याआधीसुद्धा मी व्हिडिओ दिला होता मित्रांनो, बऱ्याच ठिकाणी काही चुका असू शकतात, त्या पुन्हा एकदा शालार्थ लॉगिंगला तुम्ही पाहू शकता. तर मग आता कोणती माहिती आता यामध्ये चूक असू शकते शालार्थ प्रणालीवर? स्वतःचे नाव देवनागरी लिपीमध्ये, म्हणजे मराठीत सुद्धा एक टॅब असते, त्यामध्ये नाव बहुतेक ठिकाणी चुकलेलं असू शकतं किंवा त्या ठिकाणी प्रिंट नसतं तर ते प्रिंट करून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपलं जेंडर, त्यानंतर जन्मतारीख ती इथं योग्य असते, यामध्ये चूक आढळणार नाही. पदनाम तुमचं त्या ठिकाणी कदाचित एखादं बदलून घ्यावं लागू शकते, कारण की ह्या संच मान्यतेनुसार युडायस नंबर असतो त्यावर, तोही योग्य असतो. जिल्हा, तालुका, त्यानंतर शाळा व्यवस्थापन प्रकार, नियुक्ती दिनांक, शाळेचे नाव, मुख्याध्यापकाचे नाव आणि मुख्याध्यापकाचा संपर्क क्रमांक. बघा, या महत्त्वाच्या गोष्टी त्यांनी अद्ययावत करायच्या या ठिकाणी या पत्राद्वारे सांगितलेलं आहे. व्यावसायिक अर्हता म्हणजे जर समजा आपली व्यावसायिक अर्हता नियुक्तीच्या वेळची असेल आणि त्यात आपण वाढ केली असेल तर ती सुद्धा दुरुस्ती करून घ्यायला पाहिजे. आणि शैक्षणिक अर्हतासुद्धा त्या ठिकाणी जर काही दुरुस्ती झाली असेल, वाढ झाली असेल तर ती सुद्धा आपण त्या ठिकाणी त्याची सुद्धा दुरुस्ती करून घ्यायला पाहिजे. मोबाईल क्रमांक आणि ईमेल ID ह्या त्या गोष्टी होत्या की ज्या आपल्या अपडेट असल्या पाहिजे नोंदणी करता वेळेस. काय होणार आहे की आपण ज्यावेळेस मुद्दा क्रमांक 10 पाहिला की ज्या 10 पाहायचा असला तर प्रशिक्षणासाठी नाव नोंदणी करतेवेळी संबंधितांनी आपला अचूक शालार्थ ID, सेवार्थ, BMC ID, email ID आणि मोबाईल क्रमांक इत्यादी ज्या गोष्टी आहेत ती माहिती आपल्यासोबतसुद्धा ठेवायची आहे. वेळेवर ईमेल ID सांगताना त्यामध्ये किंवा नोंदवताना चूक झाली नाही पाहिजे. कारण काय होणार आहे मित्रांनो की नोंदणी करत असताना जो OTP येणार आहे हा OTP आपल्या रजिस्टर मोबाईलवर किंवा रजिस्टर ईमेल IDवर त्या ठिकाणी येणार आहे. त्यामुळे तो OTP प्राप्त करण्यासाठी हे दोन्ही नंबर त्या ठिकाणी आवश्यक आहे की व्हेरिफिकेशनच्या वेळेस त्यावेळेस त्या ठिकाणी अचूक व्हेरिफिकेशन आपलं होईल व आपल्याला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. महत्त्वाची अपडेट आहे, या गोष्टीचं पालन आपल्याला करावंच लागणार आहे. नोंदणी प्रक्रिया अंतिम करण्यापूर्वी आपल्या भरलेल्या संपूर्ण माहितीची काळजीपूर्वक तुम्ही पडताळणी करावी. पडताळणी करावी म्हणजे काय, जर आपला गट प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक हा जो गट आहे हा गट व्यवस्थित आहे का नाही, का एखाद्या वेळेस त्या ठिकाणी सिलेक्ट करताना चुकलं का काय हे पुन्हा आपण व्हेरीफाय केलं पाहिजे. आणि आपला प्रशिक्षण प्रकार मुळात काय आहे, हा प्रशिक्षण प्रकार म्हणजे वरिष्ठ व निवड श्रेणी. 12 वर्ष झाले असतील तर वरिष्ठ, 24 वर्ष झाले असतील तर निवड श्रेणी. हा प्रकार निवडताना सुद्धा आपण व्हेरीफाय केलं पाहिजे. 13 नंबरच्या मुद्द्यामध्ये म्हटलेलं आहे, प्रस्तुत प्रशिक्षणासाठी आवश्यक शासन निर्णय, सूचना, मार्गदर्शन, संदर्भ, साहित्य, व्हिडिओ इत्यादी www.ma.ac.in या संकेतस्थळावर त्यांनी दिलेलं आहे. प्रशिक्षणासाठी संबंधित जिल्ह्याचे प्राचार्य, जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्था जिल्ह्यासाठी प्रमुख अधिकारी, मुंबई शहर व उपनगर जिल्ह्यासाठी उपसंचालक, प्रादेशिक विद्या प्राधिकरण मुंबई हे प्रमुख अधिकारी असणार आहेत. आणि मित्रांनो, आज रोजी जर आपण या साईडला जर व्हिजिट केली बघा www.ma.ac.in, तर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते की बघा ह्या या पद्धतीने ते वेब पेजचं इंटरफेस आपणासमोर ओपन होतो आणि त्या ठिकाणी दिलेलं आहे वरिष्ठ व nivad Shreni Prashikshan नोंदणी दिनांक 15/4/25 रोजी सकाळी 11 वाजेपासून सुरू राहील. या प्रशिक्षण या टॅबवर आपल्याला क्लिक करावं लागते. म्हणजे या ठिकाणी 15 तारखेनंतर मात्र ही विंडो ॲक्टिव्ह होईल आणि या ठिकाणी आपल्या नावाच्या नोंदणी त्या ठिकाणी व्हायला सुरुवात होईल. आता बघा, हे नोंदणी झाल्यानंतर सगळ्यात शेवटची टॅब असते मित्रांनो, ती आहे internet banking, credit card, debit card, UPI payment या माध्यमातून प्रशिक्षण शुल्क आपल्याला भरावं लागणार आहे. मग त्यासाठी तुमचं एक तर इंटरनेट बँकिंग असलं पाहिजे, तुमच्याकडे असलेलं डेबिट कार्ड, क्रेडिट कार्ड आणि ते ॲक्टिव्ह असलं पाहिजे. बऱ्याच जणांचे डेबिट कार्ड म्हणजे ATM card वगैरे असतात, ह्या गोष्टी कधी कधी बंद असलेल्या असू शकतात, तर त्या एकदा तुम्ही व्हेरीफाय करून घ्या. आणि UPI payment म्हणजे ज्यामध्ये तुम्हाला फोनपे वगैरे सारख्याचा वापरसुद्धा करता येतो. यासाठी लागणारं प्रशिक्षण शुल्क हे 2000 रुपये एवढं या ठिकाणी आपल्याला भरावं लागणार आहेत. आणि हे 2000 रुपये भरले आपण आणि काय कारणास्तव जर समजा आपण हे प्रशिक्षण या ठिकाणी करू शकलो नाही तर मात्र कोणत्याच प्रकारचं प्रशिक्षण शुल्क आपल्याला वापस मिळणार नाही. आणि या 2000 रुपये भरत असताना जर बँकेमार्फत जर आपल्याला एखादं शुल्क आकारलं गेलं, सेवा शुल्क, तर त्याचंसुद्धा भरणं आपल्यालाच करावं लागणार आहे या 2000 रुपया व्यतिरिक्त. ज्या कालावधीत प्रशिक्षण शुल्क जमा केले आहे त्याच कालावधीसाठी ते मर्यादित राहील. म्हणजे या नोंदणीसाठी तुम्ही जे शुल्क भरणार आहात याच कालावधीसाठी ते काय असणार आहे, बाध्य असणार आहे. म्हणजे पुढच्या वेळेस बुवा आता प्रशिक्षण करू असं वगैरे या ठिकाणी चालणार नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब आहे, ज्यावेळेस आपली नाव नोंदणी प्रक्रिया यशस्वीरित्या पूर्ण झाल्यानंतर नाव नोंदणी ऑनलाईन रिसिप्ट, म्हणजे बघा ज्यावेळेस तुमचं पेमेंट होतं त्यावेळेस तुम्हाला रजिस्ट्रेशन सक्सेसफुलीचा मेसेज येतो, तुमच्या पेमेंटच्या नोंदीसुद्धा त्या ठिकाणी दिसतात. ती PDF एक तर तुम्ही डाउनलोड करा किंवा त्याचा स्क्रीनशॉट काढून ठेवा किंवा तुम्ही त्याचा फोटोसुद्धा त्या ठिकाणी जतन करून ठेवा. कारण की काय आहे, ही माहिती ज्यावेळेस तुम्ही प्रशिक्षण करणार आहात त्यावेळेस तुम्हाला ही शुल्क पावती तुम्हाला त्या ठिकाणी दाखवायचं काम पडू शकते. नोंदणी अर्ज भरताना काही तांत्रिक अडचण उद्भवल्यास आपण या ठिकाणी ईमेलसुद्धा करू शकणार आहोत आणि हा ईमेल ID या ठिकाणी दिलेला आहे, जो हायलाईट या ठिकाणी केलेला आहे. या स्क्रीनवर दिसत असलेल्या ईमेल IDवर तुम्ही तुमचे जे काही प्रॉब्लेम्स असतील ते तुम्ही त्या ठिकाणी शेअर करू शकता. नोंदणी केलेल्या शिक्षकांचे गटनिहाय प्रशिक्षणाचे नियोजन करण्यात येईल. ऑफलाईन प्रशिक्षण आयोजनाचा कालावधी प्राचार्य, डायट, शिक्षणाधिकारी, प्राथमिक माध्यमिक यांच्या संयुक्त स्वाक्षरीने पत्राद्वारे स्वतंत्र करण्यात येईल. म्हणजे याचं जे टाईमटेबल असणार आहे हा सुद्धा आपल्याला नंतर मिळणार आहे. सोबतच मित्रांनो पाहायला गेलं तर प्रशिक्षण वर्ग मराठी माध्यमातून होणार आहेत. तथापि वाचन साहित्य मराठी व्यतिरिक्त इंग्रजी, उर्दू माध्यमातून सुद्धा उपलब्ध असणार आहे. याची नोंद घेण्यासाठी सुविधा नाव नोंदणी प्रक्रियेच्या पोर्टलवर देण्यात आली आहे. म्हणजे ज्यावेळेस आपण नाव नोंदणी करणार आहोत त्यावेळेस एखाद्या वेळेस आपल्याला वाचन साहित्य इंग्रजीत वा उर्दूतून पाहिजे असं त्या ठिकाणी नोंदवावं लागणार आहे. आणि ही होती अपडेट मित्रांनो प्रशिक्षण नाव नोंदणी करण्याविषयी, की जी नाव नोंदणी आपली दिनांक 15 एप्रिल म्हणजे येत्या मंगळवारपासून सुरू होत असून 25 एप्रिल 2000 पर्यंत ही नोंदणी सुरू असणार आहे. ही नोंदणी करत असताना काय काय गोष्टीचं अपडेशन करावं लागणार ते तुम्हाला मी आधी सांगितलेलं आहे आणि 2000 रुपये शुल्कसुद्धा आपल्याला भरावं लागणार आहे. मित्रांनो, ही होती अपडेट नाव नोंदणी कशी करावी या संदर्भातली. नक्कीच या संदर्भातलं प्रत्येक अपडेशन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी माझी आहे. मित्रांनो, जर आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला विसरू नका. भेटूया पुन्हा नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.